नमस्कार पॅरेंट्स, आज आपण यू के जीचा किंवा सिनियर के जी किंवा पाच ते सहा वर्षाच्या मुलाला इंग्लिशमध्ये तुम्हाला काय काय शिकवायचं आहे वर्षभरात ते पाहणार आहोत. तर बघा, बरेच जण सिनियर के जीला नर्सरी, ज्युनियर, सिनियर जवळच्याच लोकल टू ट्युशनमध्ये करतात की स्कूल लावत नाही असं करतात किंवा घरीच घेतात. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फायद्याचा आहे आणि ज्यांनी स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलं आहे त्यांनाही ऑल ओव्हर पूर्ण वर्षभरात मुलांना काय शिकवलं जाणार आहे ते माहिती व्हावं त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. तर बघा, आज आपण इंग्लिश सब्जेक्टबद्दल बोलणार आहोत. तर फर्स्ट मुलांकडून जे काही ते नर्सरी आणि ज्युनियरमध्ये शिकलेले आहेत alphabets A to Z, capital letter आणि स्मॉल लेटर, हे दोन्ही त्यांचे रिपीट केले जातं, त्यांची रिव्हिजन घेतली जाते आणि त्याच्यानंतर मुलांना कर्सिव्ह रायटिंगही घेतली जाते ए टू झेड लेटर्सची. हे बघा, हे कर्सिव्ह रायटिंगचं बुक आहे. तर ह्याच्यामध्ये सगळे कर्सिव्ह लेटर असणार आहे, कॅपिटल आणि स्मॉल. मग हे मुलांचं पूर्ण वर्षभरात, हे पूर्ण वर्षभराच्या आत ते कव्हर करून घेतात. कंपल्सरी नाही आहे प्रत्येक स्कूल, काही स्कूलमध्ये कर्सिव्ह रायटिंगच कंपल्सरी असते, पण आमच्या स्कूलमध्ये तसं नाही आहे. तुम्ही कॅपिटल आणि म्हणजे सॉरी तुम्ही नॉर्मल इंग्लिश लिहू शकता, कर्सिव्ह लिहायचं असं काही नाही. आणि ज्या मुलांना लिहायचे आहे ते लिहू शकता, पण पार्ट ऑफ the part असल्यामुळे कर्सिव्ह रायटिंग ते घेतात बुक. त्याचं हे बुक आहे, प्रॉपर मुलांना शिकवतात कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर कर्सिव्हचे. मग हे मुलांकडून करून घेतलं जातं सिनियर के जीमध्ये. त्याच्यानंतर दुसरं आहे वॉवेल अँड कॉन्सनंट कॉन्सेप्ट. ही ज्युनियरमध्येही मुलांना सांगितली जाते आणि पुन्हा सी सिनियर के जीमध्ये आल्यावर मुलं त्यांना रिपीट केलं जातं की ट्वेंटी सिक्स लेटर्स असतात, त्याच्यातले फाईव्ह वॉवेल असतात आणि ट्वेंटी वन रिमेनिंग जे आहेत ते कॉन्सनंट असतात. ही कॉन्सेप्ट मुलांना पुन्हा समजावून सांगितली जाते सिनियरला आल्यावर. पुन्हा phonic sound of all letter जे नर्सरीत पण शिकवले जातात, ज्युनियरमध्ये पण शिकवले जातात आणि सिनियरमध्येही रिपीट करतात, कारण की फोनिक साऊंडचा खूप इम्पॉर्टंट रोल आहे मुलाला इंग्रजी रीड करणार करण्यासाठी त्याची खूप मदत होते. आणि आपल्या चॅनलवर फोनिक्सचे व्हिडिओ आहेत, तुम्ही जर प्लेलिस्टला व्हिजिट केली इंग्रजी शिका शून्यातून तर त्याच्यात तुम्हाला फोनिक्स साऊंडचा व्हिडिओ मिळून जाईल. तर तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच फॉलो करा आणि ह्या व्हिडिओच्या एंडला मी ती स्क्रीन पण लावेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्याचा त्याची लिंकसुद्धा देईल. तर फोनिक साऊंड मुलांचे प्रॉपर करून घ्यायचे आहे. ए सेज आ, बी सेज बा, सी सेज क, एवढंच नसतं फोनिक्समध्ये. तर ह्याच्याही पलीकडे मुलांना काय काय शिकवायचं आहे ते मी तुम्हाला आता म्हणजे सिनियर के जीमध्ये शिकवलं जातं, जेणेकरून फर्स्टला गेल्यावर मुलांना मोठे मोठे सेंटेन्सेस, पॅरेग्राफ रीड करायचे असतात आणि स्पेलिंगही लिहायचे असते. हे सगळ्या सगळ्याचं त्यांना तेव्हाच जमणार आहे जेव्हा त्यांना प्रॉपर फोनिक्स येईल. आणि फोनिक्स साऊंड म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की फक्त प्रत्येक लेटरचा साऊंड, फोनिक्स साऊंड म्हणजे हो फोनिक्स साऊंड म्हणजे तेच आहे, पण फोनिक्स म्हणजे फक्त साऊंड नाही, तर त्याच्याही पलीकडे बऱ्याच गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्यांवर मी डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. तर फोनिक्सचा व्हिडिओ ऑलरेडी आहे, तो तुम्ही पहा आणि बाकीचे व्हिडिओ मी लवकरच स्टार्ट करणार आहे. मग मुलांचे फोनिक्स साऊंड झाले की त्यांना अजून काय काय साऊंड फोनिक्समध्ये घेतलं जातं ते मी तुम्हाला शो करते. बुक हे बघा, हे फोनिक्स स्किल बुक आहे, तुम्ही पाहू शकता. दोन बुक आहे, दुसरं पण एक आहे, तेही मी तुम्हाला शो करणार आहे. बघा इथे फोनिक्सचं पूर्ण प्रत्येक लेटरचे साऊंड्स तर घेतलेच जातात. त्याच्यानंतर शॉर्ट साऊंड इथे कव्हर केलेले आहेत ए ई I O U. आणि दुसरं बुक आहे ते मी तुम्हाला नक्कीच शो करेल, त्याच्यामध्ये लॉंग साऊंडही कव्हर केलेले आहेत. कारण की सुरुवातीला ज्युनियरला शॉर्ट शॉर्ट साऊंडवर भर दिला जातो आणि सिनियरला आल्यावर मुलांना पूर्ण पाचही वॉवेलचे लॉंग साऊंडही परफेक्ट माहीत असले पाहिजे. ह्याच्यावर मी लवकरच डिटेल व्हिडिओ बनवेल. त्याच्यानंतर ड्र, ट्र, ब्र, क्र हे साऊंडही मुलांचे घेतले जातात आणि ब्ल, क्ल, फ्ल हे हे ड्र, ट्र, ब्र यालाच डायग्राफ म्हणतात आणि ब्ल, क्ल, फ्ल, ग्ल याला ब्लेंड्स म्हणतात. हे मुलांचे करून घेतले जातात. नंतर double O, double E, magic E हे सगळं कव्हर केलं जातं, जेणेकरून फर्स्टला गेल्यावर मुलांना इझी जावं. हे सर्व ह्या बुकमध्ये कव्हर केलेलं आहे आणि प्रत्येक साऊंड झाला की त्याच्यावर मुलांना असे सेंटेन्सेस रीड करायला आहेत. ॲक्टिव्हिटीज पण आहे. ओके, इथे मी दाखवते तुम्हाला, ॲक्टिव्हिटीज पण आहेत. हे ई साऊंडचे लेटर्स सॉरी वर्ड्स आहेत. इथे पुन्हा ॲक्टिव्हिटी आहे. नेक्स्ट साऊंड तयार झाला आहे. बघा, हे असे छोटे छोटे ॲक्टिव्हिटीज आहेत मुलांना, ज्याच्यामुळे मुलं बोर होत नाही. ओके, मग हे सगळं मुलांचं करून घेतलं जातं. त्याच्यानंतर मुलांना टू लेटर वर्ड्स शिकवले जातात, जे ज्युनियर के जीमध्येही घेतले जातात आणि सिनियर के जीमध्ये पुन्हा ते रिपीट केले जातात. त्यानंतर three letter words, C V C words, ज्याला सी व्ही सी म्हणजेच काय, C means consonant, V means vowel आणि सी मीन्स कॉन्सोनंट, म्हणजे कॉन्सोनंट वॉवेल कॉन्सोनंट असं मिळून एक वर्ड तयार होतो. मध्ये वॉवेल यूज केलं जातं. तुम्हाला दाखवते मी, हे बघा, कॉब, सी हा कॉन्सोनंट आहे, ओ हा वॉवेल आहे अँड अगेन बी हा काय आहे, कॉन्सोनंट आहे. याला सी व्ही सी वर्ड म्हणतात. थ्री लेटर्स वर्डला सी व्ही सी वर्ड असेही म्हणतात. तर मुलांकडून हे वर्ड करून घेतले जातात, त्यांना रीडही करायला शिकवतात आणि स्पेलिंग मेकिंग पण शिकवतात. मी स्पेलिंग मेकिंगचाही लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. तर हे थ्री लेटर वर्ड्स मुलांचे करून घेतले जातात. त्याच्यानंतर आर्टिकल्स, मी तुम्हाला दुसरं बुक शो करते.
तीन बुक आहेत मुलांना. हे एक बुक आहे लिटरसी बुक इंग्लिशसाठी. ह्याच्यात फर्स्ट कव्हर केले आहे सगळे अल्फाबेट, मुलांना कॅपिटल अँड स्मॉल लिहायचे. त्याच्यानंतर इथे रिव्हिजन बेस आहे, प्रत्येकाचे वर्ड्स वर्ड्स दिलेले आहे. बघा, एचे ॲपल, आर्म, अँड एकापेक्षा जास्त एक्झाम्पल दिलेले आहेत, त्यामुळे मुलांची प्रॅक्टिस होणार आहे. नाहीतर बऱ्याचशा मुलांना ए फॉर ॲपल किंवा ए से ॲपल एवढंच माहीत असतं, बाकीचेही एक्झाम्पल माहीत पाहिजे. त्याच्यावर ह्या लगेच ॲक्टिव्हिटीज आहेत, मुलांकडून करून घेतल्या जातात. त्याच्यानंतर बघा, इथे वॉवेल अँड कॉन्सनंटची कॉन्सेप्ट मुलांना क्लिअर केली जाते की वॉवेल हे एवढे फाईव्ह आहेत आणि रिमेनिंग काय आहेत ते कॉन्सनंट आहेत. त्याच्यानंतर हे बघा, ए I O U हे जे वॉवेल आहेत त्याच्यावर हे ॲक्टिव्हिटीज आहेत. बघा, इथे त्यांना इथे समजलं पाहिजे की ए I O U मधलं काय घातल्यावर हे पझल सॉल्व्ह होणार आहे. तर इथे पिक्चर आहे, पाळण्याचं पिक्चर आहे, तर मुलाला समजलं पाहिजे की इथं प्रॉपर काय हे हा लॉग आहे, तर मुलाला कळलं पाहिजे इथे आपल्याला ओ हा साऊंड यूज करायचा आहे, कॉट आणि लॉग. ओके, इथे पण बॅग आणि फॅन म्हणजे ए वॉवेल यूज करायचा आहे. छान छान ॲक्टिव्हिटीज आहेत. सेम नंतर हे बघा, थ्री वर्ड मेकिंग्स मुलांना शिकवलं जातं, सी व्ही सी वर्ड, आणि हे अशा प्रकारेही शिकवलं जातं. And family, word families through सुद्धा मुलांना शिकवलं जातं. तुम्हाला ज्या पद्धतीने शिकवायचं त्या पद्धतीने शिकवा. मी वे वेदांतला ज्या पद्धतीने शिकवले ते मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. मी त्याला असं नाही शिकवलं, फॅमिली इंट्रोड्यूस करून नव्हतं शिकवलं, मी लवकरच त्याचा व्हिडिओ बनवेल. ओके, त्याच्यानंतर बघा पुढे काय, प्रत्येक साऊंड आहे त्याच्यावर हे सेंटेन्सेस आहे वॉवेलचे. ओके, त्याच्यानंतर पुढे आपण बघूया, मुलांना रायमिंग वर्ड्सही शिकवले जाणार आहेत सिनियर के जीमध्ये. मी पुढे लिहिलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हा मॅजिक ई, मी बोललेली ना, मॅजिक ई पण मुलांना शिकवलं जातो. मॅजिक ईने काय होतं, कसं कसं स्पेलिंग चेंज होतं ते मुलांना शिकवलं जाणार आहे. ते ब्लेंड्स कव्हर केले, इथे डाय ब्लेंड्स कव्हर केले. त्याच्यानंतर हे डायग्राफ आहेत, ब्र इथे बघा हे डायग्राफ आहे, श च थ व वर्ड्स हे व हे सगळे डायग्राफ्स आहेत. ओके, त्याच्यानंतर मुलांना घेतलं जातं articles, a an, a an कसं यूज करायचं, कुठे यूज करायचं हे शिकवलं जातं. त्याच्यानंतर this that शिकवलं जातं, this those शिकवलं जातं. आपण बुकमध्ये पाहूया. हे बघा, इथे ए आणि ॲनची कॉन्सेप्ट मुलांना सांगितली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे इथे ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यावर बेसिस बेसवर इथे one and many, here one and मेनीचे activities आहेत. नेक्स्ट इथे मुलांना एम is R पण शिकवलं जातं, कसं यूज करायचं, कुठे यूज करायचं, ह्याच्यावर मी डिटेल व्हिडिओ घेऊनच येणार आहे. This that हे आहे कव्हर केलेलं ह्याच्यामध्ये. अगेन this those पण कव्हर केलेला आहे, this those घेतलं जातं. अपोजिट वर्ड्स हे बघा इथे मी लिहिलेलं आहे, मुलांना अपोजिट वर्ड्स करून घेतले जातात, घेतले जातात. इथे बघा शो केलेले आहेत अपोजिट वर्ड्स. त्याच्यानंतर अपोजिट वर्ड्स झाल्यावर मुलांना त्याच्यावर बेसिसवर ॲक्टिव्हिटीज आहे. ॲक्शन वर्ड्स, ॲक्शन वर्ड्सही मुलांचे करून घेतले जातात. म्हणजेच रन, जम्प, ॲक्शन म्हणजे काय ते मुलांना समजून सांगायचं म्हणजे त्यांना कळतं. रन, जम्प, डान्स हे सगळे ॲक्शन आहेत ज्या आपण करतो daily use, daily to daily आपली ॲक्टिव्हिटीज असते त्याच्यामध्ये. मग हे ॲक्शन वर्ड्स मुलांना एक्सप्लेन केले जातात. त्याच्यावर ही ॲक्टिव्हिटीज आहे. फाइंड आउटची ॲक्टिव्हिटी मुलांची करून घेत जा, त्याने खूप फायदा होतो. डिस्क्रायबिंग वर्ड्स म्हणजे एखादा वर्ड, डिस्क्रायबिंग वर्ड म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल डिस्क्राईब केलं जातं. आता हा एलिफंट आहे तर तो कसा आहे, बिग आहे, म्हणजे बिग म्हणजेच मोठा, म्हणजे बिग हा काय आहे, डिस्क्रायबिंग वर्ड आहे. इथे केक कसा आहे तर ब्राऊन आहे, ब्राऊन हा काय आहे, डिस्क्रायबिंग वर्ड आहे. ओके, हे मुलांना इथे एक्झाम एक्झाम्पल देऊन शिकवलं जातं. ओके, त्याच्यानंतर प्रेपोजिशन, मुलांचे प्रेपोजिशनही करून घेतले जातात. म्हणजेच ऑन, इन, अंडर, ओव्हर हे सगळं घेतलं जातं. आणि त्याच्यानंतर येस नोचे क्वेश्चन आहेत ते सुद्धा मुलांचे करून घेतले जातात. इथे बघा, is is this an apple, yes it is, ॲन्सरच्या रूपात इथे दिले, विचारलंय वरती क्वेश्चन विचारलाय, खाली ॲन्सर दिले, म्हणजे मुलांना येस नो हे ॲन्सर देता आलं पाहिजे, त्याच्यासाठी हे करून घेतलं जातं त्यांच्याकडे. आणि क्वेश्चन क्वेश्चन पण शेवटी घेतले जातात की what, when, where, whose, how, which हे सगळे वापरून आपण क्वेश्चन विचारू शकतो. हे मुलांना एक्सप्लेन केलं जातं. ह्याच्यावर पण मी लवकरच व्हिडिओ बनवेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेज ऑफ the week हे त्यांना आधीही घेतलेलं असणार, नर्सरी, ज्युनियर, सिनियर ते कव्हर केलं जातं. आणि डेज ऑफ the week झाले, त्याच्यानंतर मंथ ऑफ the year करून घेतलं जातं. आणि आता माझ्याकडे ते साईट वर्ड्स नाही आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला रायमिंग वर्ड्स पण करून घेतात. आणि साईट वर्ड्स तुम्हाला जास्तीत जास्त जेवढे साईट्स वर्ड मुलांचे करून घेता येईल सिनियर के जीला तेवढे करून घ्या. मी त्याच्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवते. साईट वर्ड जेवढे तुमच्या मुलाला येईल तेवढं त्याचं रीडिंग इम्प्रूव्ह होणार आहे. त्यांना साईट वर्ड्सलाच तुम्ही हाय फ्रिक्वेन्सी वर्ड असंही म्हणू शकता. तर एवढ्या साऱ्या गोष्टी सिनियर के जीमध्ये मुलांच्या करून घेतल्या जातात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.